छत्री, जहाज, झबले.
छत्री, हाज, झबले,
परत काय आहे ग? अननस, गणपती.
अननस. झालं ते.
परत म्हण ना गणपती.
गणपती, आकाडी,
आगगाडी, इमारत, इडलिंबू, ऋषी, भटजी, उस, उखळ, एडका, ऐरण, ओझेवाला, औषध, कमळ, टरबूज, ठसा, ससा नाही ठसा, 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 डबा, थवा, मोदक, फणस,
इमारत, लिंबू, रुची, भजी, उच्च, उकल, एडका, ऐरण, अजेवाडा, औषध, कमल, टरबूज, छता, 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 डबा, थवा, मोदक, फणस, पतंग, नळ,
पतंग, नळ, धनुष्य,
धनुष्य, बाण,
बाण, तलवार,
तलवार,
थवा, दौत,
थवा, दौत, नथ, बदक, छान, पाय, पिवळा, पिक, पुढारी, पूजा, पेरू, पैसा, पोपट, पौष,
नथ, बदक, छान, पाय, पिवळा, पीक, पुढारी, पूजा, पेरू, पैसा, पोपट, पौष, पंख,
पंख, कमल,
कमळ, लता,
लता,
ताल,
तान,
ताल नाही ताल, राजन, तारा, एक,
ताल, एक, दोन, तीन,
चार, चार, चार आंबे, चार, चार,
सोडून काहीतरी लिहिलं.
हा चार, पाच, पाच,
पाच,
हे काय सहा, सव्वा नाही सहा, सात, आठ, नऊ, दहा.
सव्वा, सव्वा, सात, आठ, नऊ, दहा.
एकावर पूज्य दहा.
एकावर दहा. एकावर.
माझे नाव
माझे नाव
सांग तुझ्या हाताची घडी घाल, मी टीचर आहे तुझी. वाग्मी सांग, वाग्मी.
वाग्मी नितीन घाटे.
तुझ्या आईचं नाव काय?
मानसी नितीन घाटे.
बाबांचं नाव काय? नितीन
नितीन
अरविंद
अरविंद घाटे.
घाटे. तुझ्या बहिणीचं नाव? अवनी.
अवनी
पुढे काय? नितीन घाटे.
नितीन घाटे.
तू कुठच्या शाळेत जातेस?
इवरी.
हा हा छान.
इवरी. इवरी. अतरपतींचा.
तुझ्या टीचरचं नाव काय?
पलक दीदी म्हणून सांग.
परत दीदी.
हां, तू शाळेत जातेस? चार दिवस जाते, चार महिने नाही. मांजराला खेळव, झोपाळ्यावर बस. खुळा खायचा. अजून केवढे दिसेल.